आपल्या तलवारीच्या जोरावर मराठ्यांच्या इतिहासात आपले नाव सुवर्ण अक्षरात लिहिलेले सेनानी म्हणजे सरसेनापती संताजी घोरपडे. आज आपल्याला संताजींचा जो इतिहास वाचायला मिळतो तो प्रामुख्याने छत्रपती राजाराम महाराजांच्या काळातील आहे. ऐतिहासिक साधनांच्या कमतरतेमुळे छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातील संताजी घोरपडेंच्या इतिहासावर फारसा प्रकाश पडलेला नाही. मात्र काही कागदपत्रांमध्ये संताजींच्या शिवकाळातील कामगिरीचा उल्लेख मिळतो. सरसेनापती हंबीरराव मोहितेंनी संताजींच्या बढतीची शिफारस शिवरायांकडे केल्याचा असाच एक उल्लेख मिळतो. त्याचबद्दलची माहिती आज या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत, तुम्ही बघत आहात Swarajyacha Itihas. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या हाताखाली जे काही पराक्रमी लोक वाढले त्यात संताजी घोरपडे एक प्रमुख नाव. हंबीररावांनी संताजींच्या अंगी असलेले लष्करी कर्तृत्व अचूक हेरले होते. म्हणून अशा गुणी पराक्रमी तरुणास महाराजांनी आपल्या लष्करात घोडदळाच्या जुमलेदाराची जागा द्यावी अशी शिफारस हंबीररावांनी महाराजांकडे केली होती. याचे वर्णन करताना मल्हार रामराव चिटणीस लिहितो, अहमदाबाद प्रांतापर्यंत जाऊन मुलूक लुटून शहरे मारीत खंडणी घेऊन हंबीरराव नर्मदा तीराकडून बऱ्हाणपुरी आले. खानदेशीची खंडणी करून माहूर तालुक्यात जाऊन तेथील खंडणी केली. जालनापूर, सिंदखेड येथील खंडणी घेऊन गंगातीरी देशी आले. तो दिलेरखान व आणखी उमराव चालून आले. त्यास दबावून यश घेऊन महाराजांचे दर्शनास आले. महाराज बहुत संतोष झाले. संताजी घोरपडे यांनी कामे बहुत केली. शिपाई मर्द जाणून हंबीरराव यांनी विनंती केलियावरून तैनात जाजती करून जुमलेदारी दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोडदळातील सैनिकाला बारगीर म्हणत. अशा 25 बारगिरांवरती एक हवालदार असत. अशा 5 हवालदारांवरती एक जुमलेदार अशी महाराजांच्या घोडदळाची रचना होती. शिवरायांच्या लष्करातील जुमलेदाराला दरवर्षी 500 होन वेतन म्हणजेच पगार होता. तसेच त्याला पालखीचा मान देखील होता. तर अशा प्रकारे शिवकाळात अगदी छोट्या पदावरून आपल्या लष्करी कारकिर्दीला सुरुवात करून संताजींनी आपल्या पराक्रमाच्या जोरावरती पुढे जाऊन मराठा राज्याचे सरसेनापती पद मिळवले ही एक अलौकिक गोष्ट आहे. यातून आपल्याला संताजींचे लष्करी कौशल्य आणि रणांगणावरील शौर्य लक्षात येते. सरसेनापती संताजी घोरपडेंसारख्या रणमर्दाला अभिवादन करून या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन ऐतिहासिक माहितीसह.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असेच ऐतिहासिक माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.